नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कराड उत्तरमध्ये सुरू असलेल्या भाजपच्या आमदार परिवर्तन यात्रेची. राज्यात आणि जिल्ह्यात राष्ट्रवादीने काँग्रेस गिळून टाकली, चाळीस वर्षात हे मी अनुभवलंय असा घणाघाती आरोप ज्येष्ठ नेते BhimaraokakaPatil यांनी देशमुखनगर येथील सभेत केला.
एखाद्या विद्यमान आमदारांना पंचवीस वर्षाची यादी लावण्याची वेळ येते, याच्या इतकं मोठं दुर्दैव कुठल्या गोष्टीचं नाही. एकीकडे पंचवीस वर्ष केलेल्या कामाची यादी, त्यामध्ये निम्मी कामं mahayuti च्या सरकारने केलेली कामं आणि आम्ही एका बाजूला लावलेली अडीच वर्षाची कामं, याचा कधीतरी उहापोह करण्याची गरज आज खऱ्या अर्थाने लिंबाच्या वाडीतल्या नागरिकांची आहे. पंचवीस वर्षामध्ये इथल्या विद्यमान आमदारांनी एखादं तरी ठोस काम केलं का? पंधरा वर्ष माझ्या सातारा तालुक्याच्या अनेक युवकांनी मतं दिली, परंतु एखादा चांगला व्यवसाय तरी उभा करण्याची त्यांचं धाडस झालं का? याचा प्रश्न विचारण्याची आज वेळ आलेली आहे.
करून बघूया आपण. पलीकडे महेश शिंदे आमदार झाले, गाव एखाद्या गावात तीन कोटीचं कॉन्क्रीट, चार कोटीचं कॉन्क्रीट, कॉन्क्रीटचे सगळे रस्तेच रस्ते, गटरची कामं केलेले आहेत. एका एका गावात चार चार कोटीचं कॉन्क्रीटचं काम. आपले काय परिस्थिती आहे? आपण पण मंत्री होत, आपण पण पालकमंत्री होत, त्या काळात झालं का? नाही झालं. म्हणून इथं बदल करायचा आहे. बदल काय एकटा धैर्यशीलकदम करू शकतो का? आम्ही धडपडतोय दोन हजार नऊ पासून, आम्ही धडपडतोय, आम्ही पळतोय, पण तुम्ही तरी तुम्ही पण साथ देणं गरजेचं. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एकच उमेदवार उभा राहील, मताची विभागणी होणार नाही. यदा कदाचित धैर्यशीलकदम परत समजा मला तिकीट मिळालं मी लढेल, मला नाही मिळालं ज्याला तिकीट मिळेल त्याचं दहा पावलं पुढे जाऊन काम करेल. आपलं टार्गेट आहे हे नाकर्ता आमदार हटवणं. आपलं टार्गेट एकमेकात भांडणं नाही, आपलं टार्गेट एक. आणि म्हणून ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहू. यदा कदाचित मला मिळालं नाही मी चालू तुमच्याकडे, मी अपक्ष उभा राहिलो आणि मला मतं द्या. त्यावेळी तुमची जबाबदारी आहे, तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ठणकावून सांगणं की बाबा रे, आम्ही पक्षाला बांधिला, आम्ही आमच्या नेत्यांना बांधिलं, आम्हाला इथं परिवर्तन पाहिजे, विकासाचं नेतृत्व पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अशा कुठेही मताची विभागणी होईल असं वागून चालणार नाही, याची जबाबदारी नांदगावकरांनी घ्यावी अशी विनंती करतो.
त्यांना विद्यमान आमदारांच्याकडे जर बघितलं तर त्यांना अनेक दिवसांची सवय आहे या ठिकाणी की दुसऱ्यांची कामं सुद्धा आपणच केलीत म्हणायचं आणि आपल्याच बोर्डाला लावायचं. कारण आम्ही यापूर्वी काँग्रेसमध्ये होतो, चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये काढले, ज्यावेळेला महाविकास आघाडी सरकार, त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, परंतु या राज्यामध्ये राष्ट्रवादीनं काँग्रेस गिळून टाकली होती, त्यापेक्षा जिल्ह्यात पण गिळूनच टाकलेली होती. कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं, आणि जिल्हा परिषद सदस्य मी पंधरा वर्ष होतो, जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आघाडीची होती काँग्रेस, तुम्हाला सगळं माहित आहे. आणि असं असताना सुद्धा काँग्रेसच्या सदस्यांना त्या ठिकाणी निधी देताना एवढी अवहेलना करली केली जात होती, परंतु आम्ही त्यांना कुठं कमी पडत नव्हतो, त्यांच्यापेक्षा ज्यादा आराखड्यामध्ये घालून काम आम्ही मंजूर करून आणत होतो. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं नेत्या निर्णय घेतील राज्याचे नेते, देशाचे नेते, आणि ज्यांना उमेदवारी या ठिकाणी आपली कमळ चिन्हाची मिळेल, निश्चित याला संतोषराव तुम्ही म्हणल्याप्रमाणे आपण कमळाच्या मागे राहून, चिन्हाच्या पक्षाच्या मागे राहून कोणत्याही परिस्थितीमध्ये या विधानसभा मतदारसंघात ह्याला बदल केल्याशिवाय राहायचं नाही, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.